विखेंनी करून दाखवलं. कुकडी कालव्यासाठी 400 कोटींचा निधी, पारनेरमधील 49 गावांसाठी 6 उपसा सिंचन योजना. मंडळी, कुकडीच्या लाभार्थ्यांसाठी तसेच पारनेर तालुक्यातील जनतेसाठी एक खुशखबर आहे. कुकडी कालव्यांच्या कामांचा प्रारंभ मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला असून या कामासाठी महायुती सरकारने एकूण 400 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. पहिल्या टप्प्यात 1 ते 60 किलोमीटर पर्यंतच्या कामासाठी 82 कोटी रुपये उपलब्ध करण्यात आले असून वर्षभरात सर्व कामे पूर्ण होणार असल्याची माहिती मंत्री विखे पाटील यांनी दिली आहे. यासोबतच पारनेर तालुक्यातील 49 गावांकरिता 6 उपसा सिंचन योजना कार्यान्वित करण्याचा प्रस्तावाला मंजुरी मिळाली आहे. या योजनांच्या सर्वेक्षणाला 1 कोटी 85 लाख रुपयांचा निधी देखील मिळाला असल्याचे विखे म्हणाले. 1982 सालानंतर या कालव्यांना निधी मिळालाच नाही. अनेकांनी फक्त भाषणे केली पण प्रत्यक्ष काम केले नाही. त्यामुळे 40% पाण्याची गळती होत आहे. 1800 क्युसेक क्षमतेचा कालवा आज 1400 क्युसेकवर आला आहे. शेवटच्या गावाला पाणी पोहोचवायचे असेल तर कालव्यांची दुरुस्ती आणि नवीन कामे आवश्यक आहेत. आता हे सत्यात उतरणार असून मंत्री विखेंमुळे आता हे सर्व शक्य होणार आहे.